मोबाईल स्टोअर समोर लागली लांबच लांब रांग. नागरिक तासनतास आहेत रांगेत उभे, तर काही रात्रीपासूनच रांगेत बसून असल्याची चर्चा. मुंबईतील BKC येथील Apple store बाहेर गुरुवारी सकाळी आयफोन 17च्या लॉन्चिंगसाठी ग्राहकांनी प्रचंड गर्दी केली होती. अनेक ग्राहकांनी नवीन आयफोन घेण्यासाठी आदल्या रात्रीपासूनच रांगा लावून होत्या. नव्या फोनच्या लॉन्चिंगची उत्सुकता ग्राहकांमध्ये दिसून आली. त्यामुळे मुंबईसह दिल्लीतील साकेत येथील Apple store बाहेरही अशीच गर्दी झाली होती. अनेकांनी पहाटेपासूनच स्टोअर समोर ठाण मांडले होते. काही ग्राहकांनी तर स्टोअर उघडण्यापूर्वीच आपला नंबर लावून रात्रभर स्टोअर बाहेर मुक्काम केला. सकाळी स्टोअर उघडताच त्यांनी लगेचच आयफोन 17 खरेदी केला. मोठी रक्कम मोजून तासनतास रांगेत उभे राहून आयफोन 17 खरेदी करण्याचा अनुभव अनेकांनी सोशल मीडियावर शेअर केला आहे. भल्या पहाटे आयफोन 17 खरेदीचा सेल्फी सुद्धा स्टोअरमधून अथवा स्टोअर बाहेरून त्यांच्या सोशल मीडियावर पोस्ट केला. अशीच गर्दी दिल्लीतील साकेत येथील Apple store बाहेर जमल्याचे दिसून आले आहे. Bureau report, Mumbai.